असून काही मंडळी एकत्र काम करतात. हा षडयंत्र रचला गेला की कुठल्याही परिस्थितीत सांगलीत पुन्हा संजय काकाला मदत करायची. हे पुढचे राजकारण आहेत, पुढचे समीकरण आहे. ह्या जिल्ह्यात ही इनएफिशियंट लोक जनतेचा न विचार करता स्वतःचा कसं काय मोठं करता येईल, पोळी भाजता येईल एवढा विचार करणारी ही लोकं एकत्रित आलेली आहेत. दुर्दैवानं मी प्रत्येक वेळेस सांगतो, आम्ही कुठेतरी कमी पडतो, आमच्या नाकर्तेपणामुळे ही लोकं मोठी झाली. आम्ही आता पुढे आलेलो आहे, ताकदीनं उतरलेलो आहे, लोकांच्या कामात आम्हाला आता राहावं लागणार. ही निवडणूक जनतेची आहे, जनतेच्या नशिबात ह्या वेळेला सुधारणा आहे आणि म्हणून आम्ही सगळे राबतोय. आणि जनतेला आता लक्षात आलेलं आहे, ज्या लोकांनी फसवून ह्या ठिकाणी सत्ता मिळवली, कुणाची ही एकी आहे, ती किती वर्षापासून आहे, किती दशकापासून आहे, ही आता जनतेसमोर आलेली आहे. स्वतःच खासदार कबूल केले, ह्यात आनंद आहे आम्हाला. माझी बांधिलकी इंडिया अलायन्सशी नाही आहे, माझी बांधिलकी माझ्या पक्षाशी आहे. माझा पक्ष जो माझे नेते विश्वजित कदम यांच्या मार्फत जो आदेश देतील त्या पद्धतीनं माझा निर्णय असेल. विमानाने जाणार का सायकलीने जायला लागणार ही आता मला परिस्थिती माहीत नाही. आता विमानात बसायच्या कोण कोण परिस्थितीत राहील असं मला वाटत नाही. आता दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा, कोण कुठे जाईल करण्यापेक्षा आम्ही काँग्रेस पक्षाशी बांधील आहोत आणि माझा विजय हा अपक्ष म्हणून जरी होत असला तरी मी स्वतःला काँग्रेसचा एकनिष्ठ सामान्य कार्यकर्ता समजतो आणि जो आदेश काँग्रेस पक्ष आमचे नेते विश्वजित कदम यांच्या मार्फत मला देतील त्या आदेशाप्रमाणेच माझी वाटचाल असणार. कशाला त्यांना वाटते महाविकास आघाडीचा एक व्यक्ती त्यांना मदत करतो म्हणून ह्यांनी पण करतील अशी कदाचित अपेक्षा आहे. त्याच्याशी दुसरं त्यांच्या हातातच काय राहिलं नव्हतं, पण त्यांनी का करावी आणि कोण करेल? कोण कुणाशी बांधील नाही आहे, कुणाचा ह्यात संबंध नाही. विश्वजित कदम हे काँग्रेस पक्षाशी पूर्णपणे प्रामाणिक आहेत. महाविकास आघाडीचा विजय झाला पाहिजे, भाजपचा पराभव झाला पाहिजे आणि भाजपच्या पराभव होण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे ते प्रामाणिक इंडिया आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षाच्या, म्हणजे मी प्रत्येक म्हणतोय, फक्त काँग्रेस नाही, काँग्रेस बरोबर डाव्या विचाराचे काही लोक असतील, आपचे काही लोक असतील, सगळ्या विचाराच्या लोकांनी तो निर्णय घेतला आणि तो पूर्ण वोट बँक ही माझ्याकडे शिफ्ट झालेली आहे आणि ही तुम्हाला निकाला दिवशी कळेल. ज्योतिष शास्त्रावर विश्वास आहे आणि त्यामुळे तो कधी कधी त्यांचा फाजील आत्मविश्वास बाहेर येतो आणि त्यामुळे पत्रिका बघतात, कुणाची तरी काढतात, मग बघतात माझी त्याच्यापेक्षा सरस आहे, मीच निवडून येणार. त्यांच्याकडनं एक राहिलं, त्यांनी सामान्य जनतेची पत्रिका बघायचं त्यांच्याकडनं राहून गेलं.
जनतेच्या नशिबात आता बदल आहे. जनतेच्या नशिबातनं हा राक्षसी माणूस खासदार म्हणून नसणार हे त्यांच्या पत्रिकेत आहे आणि म्हणून 4 तारखेला विशाल पाटील निवडून येणार आहे आणि लहानसहान मताधिक्यता नाही तर 2 लाखाच्याहून अधिक मताधिक्यानं आम्ही येणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल की ह्या जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात मी आघाडी घेणार आहे. तासगाव तालुक्यात सुद्धा माझा आत्मविश्वास आहे की एक मत का असेना मी संजय काकांपेक्षा जास्तच घेणार आणि तरी बघावं. आणि आम्ही पण इथंच आहे, 4 तारखेला ते तिथंच असणार आहे. मी मतदाना दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित असणार आहे आणि त्यामुळे मला विश्वास वाटतो की हा विजय हा पूर्णपणे आमचाच आहे.
आहे तुम्हाला याद्या देण्याबद्दल तर प्रशासनाबद्दल काही शंका कुशंका काय मनात आहे?
सर, मी स्वतः जिल्हाधिकारी साहेबांना मतदानाच्या आदल्या दिवशी भेट घेऊन सांगितलं की काही ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे की तुमचं नियमावली जी आहे त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं, त्या ट्रेनिंगमध्ये त्यांनी स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं की उजवीकडनं सुरुवात होणार, उजवीकडे पहिला बॅलेटिंग युनिट नंबर 2, मग त्याला लागून त्याला डावीकडे त्याच्या बॅलेटिंग युनिट नंबर 1 आणि त्याला लागून VVPAT आणि त्याच्या पुढे कंट्रोल युनिट, ही क्रम असणार हे त्यांनी स्पष्ट सगळ्या ट्रेनिंगनं सांगितलेलं. त्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या, कारण काही बदल होत आहेत. काही केंद्रावर जिथं उलटं बसवायचं दुपारपासून आदल्या दुपारपासून चालू होतं त्या बूथचे नंबरही मी जिल्हाधिकारी साहेबांना म्हणजे आमच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कळवलेलं होतं. त्यांनी मला आश्वस्त केलं होतं की प्रत्येक ठिकाणी तसं ते निरोप देतील. मात्र आमच्या बेरजेप्रमाणे जवळजवळ 652 ठिकाणी जिथं आम्हाला निरोप आला, 652 ठिकाणी म्हणजे एक ते एक तृतीयांश ठिकाणी मशीन उलटे बसवले गेले. हे डावीकडनं म्हणजे बॅलेटिंग युनिट 2 डावीकडे आणि बॅलेटिंग युनिट 1 उजवीकडे बसवायचा प्रयत्न झाला. त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते सतर्क राहिले आणि सतर्क कार्यकर्त्यांनी ह्या मशीन बदलून घेतल्या. ह्याच्या पलीकडे जाऊन बाहेर प्रत्येक बूथच्या बाहेर मतदार यंत्राचा नमुन्याची चिठ्ठी लावायची असते. ही चिठ्ठी लावत असताना 1 ते 16 आणि मग 17 ते 20 प्लस नोटा 21 अशी बाहेर चिठ्ठी लावायची ऐवजी जसं बॅलेट पेपरवर म्हणजे जे घरी मतदान झालं की मिलिटरी मतदान झालं त्या बॅलेटच्या मशीनवर ज्या पद्धतीनं मतदान करायचं होतं त्यात 1 ते 11 आणि पूर्ण 12 ते 21 होतं, ते बाहेर लावण्यात आलं, ती चूक झाली. मी कुणावर आरोप ठेवत नाही आहे, पण प्रशासनाने ह्याबाबत जरा अजूनही काळजीनं काम करणं गरजेचं होतं. असं झाल्यामुळे कुठेतरी एखादा वयोवृद्ध माणूस चुकून दुसऱ्या बाजूचं मतदान दाबलं असेल तर अडचण होऊ शकते. हे सोडून परवा एक घटना घडली, त्या EVMच्या वेअरहाऊसपाशी अलार्म वाजला गेला. हे सुद्धा खरं म्हणजे गोष्टी आधीच प्रिकॉशन घेणं गरजेचं होतं. हे सोडून दुसरी अडचण आता जी चालू आहे ती आहे की अजूनही बूथनिहाय मतदानाचे आकडे हे कन्फर्म झालेले नाहीत. कधी 52%, कधी 54, कधी 58, मग 60, आता 62 पॉईंट काहीतरी असे वेगवेगळे आकडे आले, आता फायनल आलेले आहेत. ह्यात अजूनही बॅलेटिंगनी जे मतदान झालेलं आहे, पोस्टल बॅलेटने जे मतदान झालेलं आहे त्याचा आकडा अजूनही आलेला नाही. कदाचित तो शेवटच्या दिवशी पण संधी असल्यामुळे येईल, पण किमान आज तोवर किती आलेत हे तरी आकडा रिलीज करणं गरजेचं होतं. आणि वेगळी आले असेल माहीत नाही, माझ्यावर कारवाई होणार नाही हा माझा आत्मविश्वास आहे.
नाही, ते विश्वजितने प्रयत्न केला होता कारवाई नको म्हणून, आम्हालाही माहित आहे, त्यांनी जाहीररित्या सुद्धा सांगितलं होतं. तर आज तुम्ही उपाध्यक्ष, काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून अजूनही त्या पदावर आहात, प्रदेश उपाध्यक्ष.
नाही, आता ते टेक्निकॅलिटी निवडणुकीच्या दिवशी काय राहील हे आता वकिलांनी बोलून विचारावं लागणार, पण मी मनानी तनानी मी पूर्णपणे काँग्रेसचाच आहे आणि काँग्रेस वाढीसाठीच आज, उद्या आणि परवा कायमचा प्रयत्न करत राहणार.
म्हणजे तुम्ही अपक्ष निवडून आला तरी एनडीएलाच पाठिंबा देणार.
नाही, तो प्रश्न नाही. निवडून आल्यानंतरचा टेक्निकल प्रॉब्लेम, ते टेक्निकल विषय असेल. आत्ता ह्या घडीला आत्तापर्यंत कारवाई झालेली आहे का? तुमचं पद कायम आहे हा प्रश्न.
नाही, नाही, कुठलीही कारवाई झालेली मला तर माहीत नाही, परस्पर झाली असेल मला माहीत नाही, होणार नाही हा मला आत्मविश्वास आहे.
मतदाना दिवशी.